नमस्कार मित्रांनो, मी आत्ता असं कुणकेश्वरमध्ये. मित्रांनो, अवकाळी पावसानं कुणकेश्वर पर्यटनावर मोठं परिणाम केलेलो असता. मित्रांनो, 15 मे ते 10 जूनपर्यंत मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि चाकरमानी या कुणकेश्वरच्या दर्शनाक येत असतात आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांका थोड्याफार प्रमाणात रोजगार मिळतात. कारण जे आंबा विक्री करणारे, आंबा पोळी विक्री करणारे, शिवाय स्नॅक्ससाठी म्हणजे नाश्त्यासाठी जे छोटे छोटे स्टॉल या ठिकाणी उभारले गेलेले असतात, तांकां ह्या 3 महिन्या म्हणजे मार्च, एप्रिल, मे आणि अर्धो जून ह्याच्यात तांकां बऱ्यापैकी तांकां रोजगार मिळता. मित्रांनो, आज ह्या अवकाळी पावसान म्हणजेच 18 तारीखपासूनच, 18 मेपासूनच मित्रांनो सुरुवात केली, कारण 15 मे नंतर आणि 10 जूनपर्यंत मोठ्या प्रमाणात पर्यटक दरवर्षी येतात, पण यावर्षी 18 मेकच पावसान सुरू केल्यान आणि अशी बॅटिंग सुरू केल्यान की आजच्या घडीक बघितला तर जा कुणकेश्वर गजबजलेला असायचा तर कुणकेश्वर आज आपल्या तुरळक प्रमाणात दिसता असा गजबजलेला. कारण काय, सगळे पर्यटक ह्या पावसाच्या भीतीमुळे, कारण घाट माथ्यापासून येणारे जे पर्यटक असतात ते घाटात काही दरड कोसळतात, त्यामुळे ते थोडेसे त्या दरडींका घाबरान येत नाही. शिवाय समुद्राकडचं जे पर्यटन असतं म्हणजे समुद्रावर फेरफटको मारणं किंवा वाळूत मजा करणं, ती या ठिकाणी बघितलं तर समुद्रातसुद्धा रौद्ररूप घेतलं असतं, समुद्र पण खवळलेलो असतं, त्यामुळे ती पण मजा करूक मिळत नाही. आणि अशामुळे मित्रांनो आजच्या घडीक जर बघितलं तर कुणकेश्वर पर्यटनावर मोठा परिणाम झालेलो असा. आणि ज्यावेळी पैसे कमवूची म्हणजे चार पैसे खिशात पडाची वेळ हा, त्याच वेळी अगदी नेमको या ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावल्यान. आणि कशा प्रकारे आजची परिस्थिती कुणकेश्वरची काय हा, किती प्रमाणात पर्यटक असते आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ह्यो पार्किंग प्लॉट असा, ह्यो पार्किंग प्लॉट बघा पूर्णपणे रिकामो असा, हयसर आपल्याक एकही गाडी दिसत नाही असा. म्हणजे किती परिणाम झाला तो बघा आपल्या या कुणकेश्वर पर्यटनावर या अवकाळीचो. काही नेमके गाडी असत ते मंदिराकडे पार्किंग केलेली असत रस्त्याच्या दोन बाजूक.
ह्यो रस्तो म्हणजे छोट्या मोठ्या गाडयांनी गजबजलेलो रस्तो असता. म्हणजेच काय तर ह्या रस्त्यान जाताना 10 वेळा विचार करूच लागता, कारण मार्च, एप्रिल, मे 3 महिने ह्या रस्त्याक नुसती कचऱ्यासारखी गाडी नुसती चलत असता, पर्यटक नुसतो कोसळत असता. MH 09, MH 08, MH 014, MH 012, त्याशिवाय 43, 42, बोगस नको 36, 37 नंबरचे गाडये नुसते तुफान ह्या रस्त्याक नुसती रेलचेल असता. आणि ह्या भागात बघितलं असं तुमका मित्रांनो बरीच दुकानं बंद दिसतील. आपण जाऊया मंदिराच्या आवारात. मंदिराच्या आवारात बघूया कितपत गर्दी आहे ती, कारण बारीक बारीक पाऊस पडता असा, माका वाटत नाही जास्त गर्दी असली, कारण आजचो दिवस जर बघितलो तर 25 मे म्हणजेच 3 दिवस अलर्ट दिलेलो होतो, 21, 22, 23 आणि 24, 25ला सुद्धा मुसळधार पाऊस पडणार. आणि त्या हिशोबाने बघितलं तर वाळूवरती एकही आपणाक पर्यटक बघूक मिळत नाही, कारण समुद्रान सुद्धा रौद्ररूप घेतलेला असा, मोठमोठी लाटा येऊन समुद्र किनाऱ्यात आदळतात, त्यामुळे पर्यटकांका जी खरी मजा घेवची असता वाळूवरची, समुद्रावरची, ती घेऊक मिळत नाही. मंदिराच्या परिसरात जर बघितला तर आत्ताच्या घडीक सुद्धा हयसर हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच फक्त पर्यटक दिसत असत, नाही तर हयसर संपूर्ण रांग असायची दर्शनासाठी, ती रांग आपल्याला दिसत नाही. आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन बघूया कितपत गर्दी आहे ती. मंदिराच्या आतमध्ये सुद्धा नेमक्याच प्रमाणात फक्त आपल्या हे भाविक दिसतं असत, पर्यटक दिसतं असत. आणि आतमध्ये गाभाऱ्यातनं आपण बघितलं तर नेमकी एक दोन एक दोन माणसंच फक्त बाहेर पडताना दिसतात. आणि आपण थेट जाऊया आज त्या निमित्तानं 25 मे रोजी आपण कुणकोबाचा दर्शन पण घेऊया. तुम्ही पण दर्शन घेवा. तुमच्या मनातले काय इच्छा अपेक्षा असेल ते कुणकेश्वरासमोर मांडा, नक्कीच पुरे होतील. असो नवसाक पावणारो हाकेक जाणारो आमचो कुणकोबा असा. मित्रांनो, तुमका सांगता, ह्यो बघा, ह्यो जो स्पॉट हा तुमका दिसत थंयसूनच की लाटा कशी उसळतच असत. आणि मंदिराकडची जर गर्दी बघितली तर फार थोडीशी पांगलेली दिसता, तुरळक दिसता असं गर्दी. मंदिर बघा कसा या आताच्या पहिल्या पावसान मस्तपैकी स्वच्छ झालेला मंदिर असा. आणि बाजूचो परिसर जर बघितलं तर डोळ्यात भरून ठेवणार. मात्र आताची परिस्थिती अशी हा की मोठमोठी लाटा समुद्र किनाऱ्यावर येऊन आदळतात, त्यामुळे पर्यटकांका इकडून तिकडे म्हणजेच वाळूवर जाऊन जी मजा करूक हवी ती मजा करूक मिळत नाही. त्यामुळे थोडेसे पर्यटक नाराज असत. त्यामुळे ह्या घडीक, आताच्या घडीक जर पर्यटक बघितले तर ह्या समुद्र आपल्या फिरताना दिसत नाही किंवा वाळूवर खेळताना आपल्याला दिसत नाही. अशी सध्याची मित्रांनो परिस्थिती असा. अवकाळीन सगळ्याकडे अतोनात नुकसान केलेलं असा. तसाच ह्या आमच्या कुणकेश्वर पर्यटनाचं सुद्धा मित्रांनो मोठ्या प्रमाणात या अवकाळीन नुकसान केलेलं असा.
बघा अनिष्का इथे आहे. ये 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 ये.
हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय.
हाय कर.
2 दिवस फिरतच काढलं वाटतं सगळं.
हो.
शेवटचे आंबे वाटतं हे सगळे. नाही, कोणाकडे आंबे नाहीत, मला वाटतं एकच तुझ्याकडे फक्त आंबे होतं वाटतं, कोणाकडे आंबे नाही. कसे आहेत गो आंबे?
500 रुपये.
500 रुपये डझन. हां, तेवढी किंमत आता येऊकच होई, कारण काय सध्या कोणाकडे आंबो नाही म्हटल्यानंतर आंब्याची तेवढी किंमत येऊकच होई. आणि आंबे पण चांगले आहेत, बिटका पण असत. हे आमच्या माऊलीकडे साटा असत, गरे असत, तळलेले गरे असत असं. आणि ही कशी फणस पोळी आहे?
फणस पोळी आहे.
ही फणस पोळी असा आणि ही आंबा पोळी म्हणजे साटा आम्ही म्हणतो ते का. कशी घे साटा?
50 रुपये.
50 रुपये. 50 रुपयात जोडी आहे काय?
नाही, एकच.
एक 50 रुपये. वा. यावर्षी कसं साटा बिटा घालूक मिळाले नाही, म्हणजे आंबा पोळी घालूक मिळाली नाही, कारण का अचानक पाऊस इलो.
अचानक पाऊस इलो.
हां, त्याच्यामुळे कसा जे आंबे होते ते सगळे फेकून देऊचे लागले, पर्यायच नाही काय.
नाही. मध्येच पाऊस आला ना त्यामुळे.
होय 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 होय.
मित्रांनो, ही सगळी दुकानं पहिली गजबजलेली असायची, म्हणजेच मार्च, एप्रिल आणि 15 मे पर्यंत सगळी दुकानं ही पर्यटकांनी गजबजलेली असायची. आता बघा शुकशुकाट असं सगळं. आता ही तारीख बरोबर 25 मे असा आणि 25 मे हयसर बघितलं असं पूर्णपणे शुकशुकाट असा. आज तरी दुकानं उघडले नाही, कारण काय आज थोडीशी जरा पावसाची जरा उसंत हा म्हणून दुकानं सगळी उघडी दिसत काही प्रमाणात ही. तर काल 2-3 दिवस तर बघूकच नको होता, पूर्णपणे सगळी दुकानं बंद होती. खूप मोठा परिणाम झाला असा आमच्या कुणकेश्वर पर्यटनावर या अवकाळी पावसाचो. माझा मित्र असा आहे सर, सोनू पेढा सेंटरवालो, पण आता काही गायब झालो, दिसणार नाही काही असा. ए पेढेवाले.
मित्रांनो, हे छोटे मोठे स्टॉल असत. याच्यात बघितलं तर तुमका किचन वगैरे, छोटी मोठी खेळणी, त्याशिवाय आपले ओटीवाले हे. आणि या सगळं जर बघितलं हे छोटे छोटे स्नॅक्सवाले असतात, म्हणजेच वडापाव, पॅटीस, भजी यांचे स्टॉल असत. हे बघा या ठिकाणी कुरकुरे, त्याशिवाय ताक, लस्सी, दूध, दही हे सगळं मिळणारा ठिकाण आणि थंडाव्यासाठी लिंबू सरबत म्हणा किंवा इतर हे सगळे स्टॉल सध्याच्या या अवकाळीमुळे सध्या बंद असत. आपण जाऊया थेट समुद्रावर. या ठिकाणी बघा पाऊस पडता असा, पहिलो पाऊस असा आणि ह्या पावसात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समुद्राचं पाणी छोट्या नाल्यामध्ये घुसता आणि नाल्यात घुसला की हे सगळे आमचे सगळे शेंडीवाले, म्हणजे आम्ही त्याका पाग म्हणतो, पागाच्या माध्यमातून हे सगळे मासे मारतात. कालच्या दिवशी म्हणतात भरपूर मासे मिळाले होते, पण आज थोडीशी निराशा असा, तरी पण काहीतरी कालनाची सोय होईत ह्या हिशोबान बघूया आपण काय मिळाला त्यांका आता. अरे काय गावला रे, काय गावला.
मासे.
हा सगळी शेतकत नाही, पर्याय नाही आता, सगळा बंद झाला, आपण पण रे याच्याशिवाय पर्याय नाही.
पाणी मासे तर.
शिवा कमॉन, हा पेटव. एक नंबर.
पाणी आज फुल झाला पण त्याला पाणी वर येतात.
एक तरी मासो का होया मास नाही तर का काय नाही.
आज काय नाही, दुपारी जेव होता दुपारी.
दुपारचा भूक आहे दुपारचा.
अहो आता घरात जाऊया, दुपारी जेवूया.
माणूस आधी कोण माणूस पण जागू होणार रे. शेतकत होत ना, हे शेतकत ती तरी कोणत्या नशिबात होत आताची पावसाळा.
काल जाम.